वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई जगदंब माता की. इथं उपस्थित या विभागाचे अतिशय लोकप्रिय नेते, लोकनेते आदरणीय अण्णासाहेब पारवेकरजी, या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संदीप धुर्वेजी, संस्थानचे अध्यक्ष श्री शंकरराव बडेजी, सचिव श्री चंदू पाटील पोगाडीवारजी, कोषाध्यक्ष प्रेमराव वखरेजी, माजी अध्यक्ष दीपकराव कापर्तीवार, वामनराव सिडामजी, राजेंद्र महाडोलेजी, ज्यांनी या मंदिराला सुवर्णदान केलं असे श्री नारायणराव नंबियार, जगदीशजी कदम, राम लाखिया, नामदेव डावगे, श्री मुस्तिलवार, संस्थेचे सर्व आदरणीय पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो व इथं उपस्थित माझ्या सर्व मा जगदंबांच्या भक्त बंधूंनो आणि भगिनींनो, पाच कोटी रुपये खर्च करून पूर्णत्वास आलेल्या या भक्तिनिवासाचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. हे घोषित करत असतानाच मी स्वतः भक्तिनिवासामध्ये गेलो, भक्तिनिवास बघितलं, भक्तिनिवास सुंदर झालं, पण काही गोष्टी त्याची कमतरता जाणवली आणि मी त्या लिहूनही काढल्या. आणि साधारणतः या भक्तिनिवासामध्ये लिफ्ट असेल, सोलार असेल, वॉल कंपाऊंड असेल, मागच्या बाजूचं लॉन असेल, एअर कंडिशन असेल आणि समोरच्या भागात पेव्हिंग ब्लॉक असेल, या सर्वांसाठी दोन कोटीपेक्षा जास्तीचा निधी तुम्हाला लागणार आहे. तो सर्व निधी हा मी उपलब्ध निश्चित करून देईल, कारण मला विश्वास आहे की या कामासाठी मा जगदंबा आपल्या सर्वांना आशीर्वाद देईल. आणि जिथं जगदंबेचा आशीर्वाद असेल तिथं कोणतंही काम कदापिही अपूर्ण राहूच शकत नाही. मी स्वतः वित्तमंत्री होतो. आज जरी वित्तमंत्री नसलो तरी अजूनही तिजोरीचा कोड नंबर मला जशाच्या तसा पाठ आहे. त्यामुळे अण्णासाहेब तुम्ही चिंता करू नका, तुम्ही तर दोन कोटी मागितले संदीपजी, पण या सर्व कामासाठी त्यापेक्षा जास्त निधी लागणार आहे. तो सर्व निधी या मंदिरासाठी उपलब्ध करण्यासाठी मी पूर्ण ताकद लावेल आणि हा निधी उपलब्ध होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही कधी देवाच्या किंवा देवीचा आशीर्वाद घेऊनच बाहेर निघतात. जसं संदीप, तुझ्या आता कपाळावर कुंकू आहे, तू कधी मुख्यमंत्र्यांना बिना कुंकू लावून बाहेर पडला, टिकला लावून बाहेर पडला असं कधी बघितलं? मग जिथं राज्याचे मुख्यमंत्रीच एवढे भाविक आहे तिथं मा जगदंबेचं मी जरी नाव घेतलं तरी सुद्धा मुख्यमंत्री एका सेकंदात लाल रंगाचा टिळा लावणारे मुख्यमंत्री लाल पेनच्या शाईचा उपयोग करून आपल्याला दोन कोटी नव्हे तीन कोटी मंजूर करतील, हाही विश्वास मला आहे. खरं तर मी आत्ता खुर्चीवर बसून असताना जिल्हाधिकाऱ्यांनाही फोन केला आणि माहीत नाही हा सर्व देवाचा आशीर्वाद असतो. जिल्हाधिकारी मला म्हणाले की डी पी डी सी खरं तर एकतीस मार्चला संपते, जो निधी संपवायचा असतो तो एकतीस मार्च पर्यंत आपल्याला संपवायचा असतो. आणि सुदैव असं आहे की खरं तर माझ्या जिल्ह्यामध्ये आता निधी शिल्लक नाही, कारण माझं समायोजन संपून गेलं, वर्धेचं माझं समायोजन संपलं. पण आपलं नशीब असं चांगलं आहे की यवतमाळचं समायोजन अजून संपायचं आहे आणि यवतमाळच्या डी पी डी सी पाशी ते म्हणाले की आमच्याकडे सध्या समायोजनासाठी पाच कोटी रुपये शिल्लक आहे. मी म्हणालो पाच कोटी तर आवश्यक नाही, आता तुमच्याकडून फक्त दोन कोटी द्या, बाकी पैसे मी राज्य सरकारच्या विविध विभागातून आणेल. आणि मग राठोड साहेबांनाही फोन लागला, संजय राठोडांनाही फोन लागला आणि त्यांना सांगितलं, आणि त्यांना हे माहीत नसावं की मी जिल्हाधिकाऱ्यांशी अगोदरच बोललो आहे. त्यांना सांगितलं की पैसे उपलब्ध आहे, फक्त तुमच्या एका फोनची आवश्यकता आहे. मला विश्वास आहे की पहिल्या टप्प्यामध्ये सोलार फर्निचर आणि एअर कंडिशन हे या दोन कोटीमध्ये पूर्ण होईल. वॉल कंपाऊंड, लॉन आणि पेव्हिंग ब्लॉक याला जे पैसे लागतील ते पैसे मात्र आपण राज्याच्या तीर्थक्षेत्र विभागातून आपण या संदर्भामध्ये हे पैसे उपलब्ध करून देऊ. खरं तर आमच्या इकडची आराध्य देवता शक्तिदायिनी माता महांकाली आहे. मा देवीचा आशीर्वाद घेऊन तुम्हीही या विभागाच्या विकासाचे विषय इथं मांडलेत आणि मीही आपल्याला विश्वास देतो. खरं तर मी आयुष्यामध्ये कधीच कोण्या पदासाठी काम केलं नाही आणि भविष्यातही करणार. संदीप म्हणाला ते खरं आहे. खरं तर कोणत्याही गोष्टीला मला पक्ष कधीच नाही म्हणू शकत नाही, इतकं प्रेम पक्ष मला देतो. प्रश्न पदाचा नाही, कोणत्याही पदाच्या माध्यमातून आपण काय काम करू शकतो हे जास्त महत्वाचं आहे. जनतेची सेवा आपण किती करू शकतो हे जास्त महत्वाचं आहे. हे खरं आहे. या विभागाचे लोकनेते पारवेकर साहेब आणि आमचे संदीप म्हणत होते ते खरं आहे की इथं मी जेव्हा आलो तेव्हा शंकररावजी यांनी मंदिरात दर्शन घडवलं, पारवेकर साहेब होते.
शेवटी देवच आपल्या मनात काहीतरी आणतो, देव घडवतो. आणि हा अनुभव तर मी इतकेदा घेतलाय. आता जसं प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा तुम्ही बघितली, पण तुमच्यापैकी अनेकांना याची माहिती असेलच की अयोध्येच्या राम मंदिरात सुद्धा जेव्हा त्या ठिकाणी त्या मंदिराचे सचिव चंपतराय हे देशभर मंदिरासाठी काष्ट म्हणजे लाकूड शोधत होते, या महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त देशातून अनेक राज्यातून त्यांनी काष्ट म्हणजे सागवान सॅम्पल्स जमा केले. पण प्रभू रामानी देहरादूनच्या वूड रिसर्च सेंटर म्हणजे काष्ट संशोधन केंद्रामध्ये जगातून आलेले सर्व काष्ट रिजेक्ट केले, फक्त निवडलं ते माझ्या जिल्ह्यातलं माझ्या मतदारसंघाचं लाकूड. आज प्रभू राम मंदिरात कोणीही जगाच्या कोणत्याही देशातून जाऊ द्या राम भक्त, जेव्हा ते भगवान रामाचं दर्शन घेतील, बंधू लक्ष्मणाचा आशीर्वाद घेतील, मा सीतेचा आशीर्वाद घेतील, सेवक हनुमानजीचं दर्शन घेतील, जाना तो मेरे जिल्हे के ही दरवाजे से पडेगा, असे दरवाजे आपण तिथं दिले. मी काही दिवसापूर्वी दिल्लीत गेलो होतो. संसद भवनामध्ये सुद्धा कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि कामरूप पासून कच्छ पर्यंत कोणत्याही मतदारसंघात कोणत्याही जातीचा, धर्माचा, विचाराचा, पक्षाचा खासदार निवडून येऊ द्या, त्याला संसदेत जायचं असेल तर दरवाजा मात्र माझ्या मतदारसंघाच्या लाकडाचा आहे, कारण त्या संसदेत सुद्धा मीच लाकूड दिलं. आणि आजचाही दिवस इतका चांगला आहे, अण्णासाहेब आपल्याला कदाचित माहीत नसेल, आजचा दिवस हा इतका सुंदर दिवस आहे आणि याचं कारण आहे. खरं तर आज माझ्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून साडेतीनशेव्या राज्याभिषेकाच्या समारोहाच्या निमित्ताने आम्ही बारा पोस्ट तिकीट काढतोय. तर पहिल्यांदा आम्ही राजे शहाजींची पोस्ट तिकीट काढली, मा जिजाऊची मी बारा जानेवारीला मातृस्थानी सिंदखेड राजाला जाऊन काढली. मग आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची तिकीट काढायची होती. चर्चा होती काढायची कुठे? मी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज आयुष्याचे फक्त बत्तीस वर्ष जगले, पण त्याच्यावर रणजित देसाईंनी जी कादंबरी छावा लिहिली की हजारो वाघाचं शक्ती असणार हे व्यक्तिमत्व. आणि आता जगात सर्वात जास्त वाघ असणारा जिल्हा चंद्रपूर आहे. मन की बात मध्ये मोदीजींनी कौतुक केलं, म्हणतात छावा ज्याला म्हटलं जातं ती पोस्ट तिकीट चंद्रपूरमध्येच काढली पाहिजे. आज ते पोस्ट तिकीटचं मी विमोचन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्मिळ पत्रांच्या पुस्तकाचं विमोचन प्रकाशन केलं.
आजचा दिवस किती सुंदर आहे की एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुस्तकाचं विमोचन केलं, तिथून वणीत आलो. वणीमध्ये सुद्धा शिवकथाकार सिहोरचे प्रदीप मिश्रा येऊन गेले होते. दोन जूनला मला आमदारांनी निमंत्रण दिलं. आमचे या ठिकाणी रवी बेलूरकर आहे, त्यांनी आग्रहाने निमंत्रण दिलं आणि मी त्या कथेला गेलो. कथेमध्ये बघितलं, मोठा जनसागर होता, नव्वद हजार पेक्षा जास्त लोक त्या कथेत होते. पहिल्यांदा जेव्हा रवी मला सांगायचं तर माझा विश्वास बसत नव्हता. म्हणतं कधी कधी आपण जरा एका माणसाचे दोन हात दोन पाय आणि डोकं असं म्हणून पाचचा एक माणूस पकडतो, पण जेव्हा पाहिलं तर एवढी प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी, दूरपर्यंत फक्त भक्तच दिसत होते. आणि महाराजांनी सांगितलं, एक लोटा जल सब समस्या हो का हल. मी विचार केला की आपण मग एक बेल उद्यान केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धातलं युद्ध घोषाचं प्रसिद्ध जयघोष होता हर हर महादेव. आज आपण वणीमध्ये बारा कोटी रुपये दिले आणि बारा कोटीमध्ये अतिशय सुंदर रुद्राक्ष वन उद्यान म्हणून तिथं होते आहे, जिथं भगवान महादेवाची मूर्ती असेल, बेलाची वृक्ष असेल, रुद्राक्षाची झाडं असेल, पांढरे पुष्प असतील. आणि मग विश्वास आहे की एका पवित्र वातावरणामध्ये साधारणतः सदतीस एकर मधलं उद्यान, त्याचंही आज मी भूमिपूजन केलं. आणि मग आनंद आहे की दोन फरवरीला घोषणा केली आणि आठ मार्चच्या अगोदर, म्हणजे उद्या महाशिवरात्र आहे, आठ मार्चच्या अगोदर आपण त्याची प्रशासकीय मान्यता केली, तांत्रिक मान्यता केली, टेंडरही केलं आणि वर्क ऑर्डर देऊन आज त्याचं भूमिपूजनही केलं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधलं पुन्हा एक महत्वाचं ईश्वरीय नाव असायचं, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे हातामध्ये भवानी तलवार घ्यायचे आणि जय जगदंब म्हणत असे कापायचे, त्यांच्या पूजेच्या तलवारीचंही नाव त्यांनी जगदंब तलवार ठेवली. आज त्याच जगदंब मंदिरात ज्या माता जगदंबानी छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला, आज योगायोग आहे की सकाळ छत्रपतींची होती, दुपार त्यांच्या जयघोष हर हर महादेवाची होती आणि सायंकाळ त्यांच्या बोधवाक्य जय जगदंब या मंदिरात येऊन आज माझी सायंकाळ होते आहे.
खरं तर तीर्थक्षेत्र हे किती महत्वाचे आहे हे जेव्हा आपण विदेशात जातो तेव्हा लक्षात येतं. मी जपानमध्ये गेलो, भारतीय लोक एकत्रित आले आणि जपानमध्ये त्या भारतीय लोकांनी सांगितलं की आता आमच्या संस्कृतीचं आकर्षण वाढते. मी जेव्हा कोविडचा कालावधी होता तेव्हा अमेरिकेने एक रिसर्च पेपर प्रसिद्ध केला, तो वाचत होतो. हजारो हजारो कोटी डॉलर्स खर्च केले आणि रिसर्च पेपर काय, जो आम्ही कधीतरी आई, मावशी, काकू, आजी यांनी सांगितलेल्या कथेचा जो अंश आहे तो हजारो कोटी डॉलर्स खर्च करून तोच अंश सांगितला. जेव्हा हिरण्यकश्यपू आणि भगवान आणि भक्त प्रल्हादाची कथा, काय होती कथा? जेव्हा हिरण्यकश्यपूंनी भगवान भक्त प्रल्हादाला विचारलं, कुठे आहे तुझा दा देव? भक्त प्रल्हाद म्हणाला, इथं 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 इथं. अरे सर्व ठिकाणी कन कन में है भगवान. आणि मग तुम्हाला कथा माहिती आहे की खंब्यात आहे का? हो, खंब्यात आहे. आणि मग खंबा फोडल्यावर नरसिंहाचा अवतार. आता ही कथा किती जुनी असावी, त्या कथेमध्ये कणकण में है भगवान हा सारांश होता. आता हजारो कोटी डॉलर खर्च करून अमेरिकेत रिसर्च करून रिसर्च पेपर काय आलं माहिती आहे की प्रत्येक वस्तूमध्ये अणु आहे, रेणू आहे आणि एक गॉड पार्टिकल आहे. मी मनात विचार केला, एवढं हजारो कोटी आमच्यापाशी दिले, भक्त प्रल्हादाची कथाही तुमच्यापाशी दिली असती तर कणकण में है भगवान हे समजलंच असतं. मला आठवतं की माझ्या साडूचा बायपास होतं, एन्जिओग्राफीसाठी आम्ही डॉक्टर मुंदडाकडे गेलो. मुंदडानी एन्जिओप्लास्टी केली आणि मी सहज त्यांना विचार, माझ्या मनात प्रश्न आला, सहज मी त्यांना विचारलं की कोणताही पंप जर रक्त शुद्ध करणारा हा आमचा हार्टचा पंप आहे, तर मी प्रश्न केला की कोणताही पंप असेल तर त्याच्यासाठी एनर्जी लागेल ना पंप फिर पंपाला चालना देण्यासाठी, तर आपल्या हृदयाचा पंप कसा काय चालतो? मुंदडा म्हणाले की तुमचा प्रश्न योग्य आहे, ते आम्हीही समजू शकलो नाही, पण त्याच्या बाजूला आता डॉक्टर संदीप आहे, मी तर डॉक्टर नाही आहे, पण मग आता गोंडवाना विद्यापीठाने, तुम्ही डॉक्टर होता, आता मग डॉक्टरेट डिग्री आहे, त्याच्यामुळे मीही गाऊ शकेल, बाकी माझ्या कुटुंबात तर सर्व डॉक्टर आहे मी सोडून.
पण ते म्हणाले अशी एक छोटीशी करंट देणारी ते आम्हीही समजू शकत नाही, याचा संबंध देवाशी आहे. हे नेटवर्क देवाशी जोडलं गेलं आहे. मी दहा वर्षापूर्वी दुबईत गेलो. मी भगवान महादेवाचा भक्त आहे. सोमवारी भगवान महादेवाचं दर्शन घ्यायचं. मी माझ्यासोबतच्यांना विचारलं की मला दर्शन घ्यायचं आहे, भगवान महादेवाचं मंदिर आहे का? तो म्हणे, सर क्या बात कर रहे हो, या युएईच्या भूमीवर देवाचं मंदिर? अरे इथं तर रमादान मध्ये बाहेर पाणी पिता येत नाही, तुम्ही कुठून देव आणताय? अरे म्हणतो मी सोमवार आहे, मग देवाचं दर्शन घेतलंच पाहिजे. मला अगोदर माहीत असतं तर मी फोटो सोबत घेऊन आलो असतो. मग आम्ही एक घर पाहिलं, त्या घरामध्ये लपून छपून एक मंदिर होतं, मी जाऊन त्याचं दर्शन घेतलं. मागच्या वर्षी दुबईत गेलो. आता दुबईमध्ये पन्नास एकरमध्ये देवाचं मंदिर पूर्णत्वास आलं. माझ्या हातून मागच्या वर्षी त्या मंदिराची शिलापूजनही झाली होती. आत्ता मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं. आणि आश्चर्य असं आहे की त्या देशामध्ये असणारे शेख तिथं येऊन पूजा करताय. आणि एक शेख माझ्यासोबत जेव्हा एका हॉटेलमध्ये जेवायला आले, ते शेख मला सांगत होते की मंदिर पाहिल्यानंतर आम्ही आता डिपार्टमेंट ऑफ टॉलरन्स काढलं, कारण आमच्या लक्षात आलं की आम्ही आम्ही ज्या पद्धतीने वागतो ती एकांगी पद्धत आहे. आम्हाला सर्वांचा सन्मान हा जो भारतीय संस्कृतीने शिकवला त्या सन्मानाच्या मार्गावर जावं लागतं. जगातलं सर्वात मोठं मंदिर न्यू जर्सीत झालं आणि याचं कारण साधं आहे. युरोपमध्ये तर एक गाव झालं आहे की ज्या गावामध्ये युरोपियन समूह, धनवान लोक हे हरे राम हरे कृष्णचा जप करतात, त्यांच्या शरीरावर ते हरे राम हरे कृष्ण गोंदवून घेतात. वृंदावनमध्ये मी एक धनवान पाहिला, प्रचंड पैसा, म्हणजे तो अमेरिकेतला अदानी अंबानीच्या बरोबरीचा श्रीमंत, सारं सोडून इथं आला. आणि मग जेव्हा मी त्याला विचारलं की आपने सब कुछ क्यों छोड़ा, वो बोले जो धन से मुझे समाधान नहीं मिलता वो भगवान कृष्ण के नाम में मिलता है, इसलिए सब छोड़ के मैं यहां आया हूं. हे मंदिर म्हणजे फक्त वास्तू नाही आहेत. मंदिर म्हणजे आम्हाला जगण्याचा मार्ग फक्त शिकवत नाही. मंदिर म्हणजे जेव्हा एखादं संकट येतं त्या संकटावर मात करण्याची ऊर्जा या मंदिरात मिळते, शक्ती प्राप्त होते. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा एखाद्या मंदिरात मी गेलो आणि मला जर असं वाटलं की आपण इथं काहीतरी केलं पाहिजे तेव्हा मी निश्चित करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिखर शिंगणापूर हे त्यांचं मंदिर, आजही त्याच्यावरची मालकी छत्रपती उदयनराजे भोसले यांची आहे. एकदा मी दर्शनाला गेलो आणि मग बेलपत्र पाहिजे, त्यांनी तीनच बेलपत्र हातात दिली. म्हणतं अरे बेलपत्र तर एकशे आठ टाकावी लागतात. तो म्हणाला साहेब हा सर्व दुष्काळजन्य परगणा आहे, इथं बेलाची झाडं कुठून येणार आहे? हे तीन पत्र आम्ही दिली, बाकीच्यांना तर एकच देतो, तुम्ही आलात म्हणून तीन दिली कारण तुम्ही वनमंत्री आहात. पण चिंता करू नका. मी तिथूनच वन अधिकाऱ्यांना सांगितलं की एवढी झाडं लावा ही बेलपत्राची इथं कधीच कमतरता पडू नये. पूर्णच्या पूर्ण गाभारा जरी बेलपत्रांनी भरायचा असेल तेवढी बेलपत्र लावा. आज बाराशे बेलपत्राची झाडं दहा पंधरा फुटाची तिथं झाली. आता बेलाची कमतरता पडत नाही. मी भीमाशंकरला उद्या एक वाजता पूजेला चालू आहे. उद्या एक वाजता तिथं पूजेला यासाठी चालू आहे की सहज कधी माझ्या पत्नीसोबत मी भीमाशंकरमध्ये गेलो आणि एक गोष्ट लक्षात आली की वयोवृद्ध लोकांना किती कष्ट होत आहे. साडेतीनशे पायऱ्या चढायच्या, साडेतीनशे पायऱ्या उतरायच्या आणि नंतर चढायच्या, कारण ते थोडं खाल खोलगट भागात आहे. मी बघत होतो की एखादा माणूस थोडा पैसा असेल तर डोलीमध्ये तो उतरायचा आणि चढायचा, पण डोलीमध्ये सुद्धा झटके लागायचे. मी त्याच दिवशी निर्णय केला आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की दुसऱ्या दोन महिन्यात मी त्या भीमाशंकरचा शंभर कोटीचा आराखडाही तयार केला, मंजुरीही दिली आणि आता मात्र तिथं मी डायरेक्ट मंदिरापर्यंत सिमेंट रस्ता फक्त ज्येष्ठांसाठी करून दिला, ई व्हेकल तिथं दिले. आज जेव्हाही एखादा ज्येष्ठ त्या भीमाशंकरला उद्या महाशिवरात्रीच्या गर्दीत जायचं असेल तो सहज दर्शन घेऊ शकतो आणि दर्शन घेऊन तो आशीर्वाद घेऊ शकतो. मी हमखास सांगू शकतो की डिप्रेशनमध्ये पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅमची टॅबलेट अमेरिकेत घेतल्या जाते, पण आपल्याकडे डिप्रेशनसाठी टॅबलेट खायची आवश्यकताच नाही. तुम्ही एकदा मा जगदंबेच्या चरणी फक्त आपलं मस्तक टेकवा, मी तुम्हाला लिहून देतो की कोणत्याही डिप्रेशनची औषधी घेण्याची आवश्यकता नाही. देव तुम्हाला एक ऊर्जा देते, शक्ती देते, संकटावर मात करण्याची ताकद देते. हे मीही अनुभव आहे आणि मीच नव्हे, मी जेव्हा आळंदीला दोन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी, दोन नाही चार वर्षापूर्वी मंत्री असताना त्यांनी मला निमंत्रण दिलं की तुम्ही या वर्षीच्या वारीचं शुभारंभ तुम्ही करा. मी शुभारंभासाठी तर गेलो, पण त्या दिवशी एक गोष्ट मला आवर्जून लक्षात आली, कितीतरी गरीब वारकरी हातामध्ये एक मळकट पिशवी आहे, एक प्लास्टिकच्या पाण्याची बॉटल आहे छानपैकी बुक्को बुक्का लावलाय आणि जे नामजप घेताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि खुशी पाहिली, विश्वासाने सांगित सांगतो की रिझर्व्ह बँकेत, स्टेट बँकेत असणारं धन जो आनंद देऊ शकत नाही ते मात्र विठ्ठलाचा गजर तुमचं मनाला आनंद देतं, ते कोणीही देऊ शकत नाही. आणि आज आपण जगदंबा मंदिराच्या या पवित्र परिसरात आलो आहे. खरं तर दोन वाजता मला सांगण्यात आलं, चारचा टाइम होता, पण मी काल रात्री आमच्या कोर टीमची पार्लमेंटरी बोर्डची बैठक होती, दिल्लीत होतो. रात्री दोन वाजता झोपलो, तीन वाजता उठलो, कारण विमानतळावर चार वाजता पोचायचं होतं, पाच विमान घ्यायचं होतं आणि मी थोडासा उशीर झाला. पण आपणही सर्वजण माझी वाट बघत बसला, आनंदाने स्वागत केलं. कारण जेव्हाही उशीर होतो तेव्हा मी पहिल्यांदा गेल्याबरोबर लोकांचे चेहरे पाहतो की हा हास्य आणताय जबरदस्तीचा आहे की मनापासून आहे. पंच्याण्णव पर्यंत मी अनेक डिग्र्या घेतल्या, पुस्तकं वाचली, आता चेहरे वाचतो, चेहऱ्यावरून माझ्या लक्षात येते हा चेहऱ्यावरचं याचा हास्य जे आहे ते जबरदस्तीने आणि आणलं आहे की मनापासून आणलं आहे. पण तुम्हाला पाहिल्यावर मी हे सांगू शकतो की तुम्ही मनापासून इथं आनंदाने स्नेहाने माझं स्वागत केलं. या मंचावर बसलेले सर्व प्रमुख, मग अण्णासाहेब पारवेकर असतील, संदीप दुर्वे असतील, शंकर बडेजी असतील, आमचे कापर्तीवार असतील, मुस्तीलवार असतील आणि इतर सर्व ट्रस्टी, अतिशय प्रेमपूर्वक त्यांनी माझं स्वागत केलं. त्यांनी मग फोटो दिला, शुभकामना दिल्या. या शुभकामना घेऊन मी परत चालू आहे आणि मला विश्वास आहे की आयुष्यामध्ये मी पदासाठी नाही, ईश्वराला मी एकच मागतो, बस ईश्वरा तू तुझी सेवा करण्याची मला संधी दे. आणि मी आजच मागत नाही. मला आठवतं की मी तिरुपतीच्या नवसाचा म्हणून मला सांगितलं गेलं, सहा महिन्याचा असताना तिरुपतीला गेलो. नंतर अनेकदा तिरुपती देवाच्या दर्शनाला जायचो. कधी थर्ड क्लास सेकंड क्लास ट्रेनमध्ये वर्तमानपत्राची कागद टाकून संडासच्या बाजूला बसून मी गेलो आहे. पण जेव्हाही तिरुपती मंदिरात जायचो देवाला एकच म्हणायचो, देवा आज इतके धक्के खात खात मग दर्शन घ्यावं लागतं, तुझं दर्शन घेताना एक सेकंद दोन सेकंदाचंच दर्शन होतं देवा, पण कधीतरी असं तर कर की मी थकलो पाहिजे दर्शन घेताना. आणि देवानी तोही दिवस आणला. देवानी जेव्हा काही माझा संबंध नाही, ट्रस्टी करायच्या होत्या, तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या ट्रस्टीच्या महिलांच्या दोन महिला घ्यायच्या होत्या आणि तीन महिलांची नावं होती. एक नाव होतं सुधामूर्ती, दुसरं नाव होतं नीता अंबानी आणि तिसरं नाव होतं माझी पत्नी सपना मुनगंटीवार. देवाच्या मनात काय होतं माहीत नाही. नीता अंबानीचं नाव डिलीट झालं, सुधामूर्ती आणि माझी बायको हे तिरुपतीच्या ट्रस्टी झाल्या. आणि तिरुपतीच्या ट्रस्टी झाल्यानंतर आज जरी तिरुपतीची ट्रस्टी आता नाही, पण तिरुपतीच्या ट्रस्टी झाल्यानंतर दोन दोन तास त्या देवाच्या समोर जेव्हा आम्हाला बसता आलं तेव्हा मला माझं लहानपण आठवलं की देवा, मी तुझा धावा केला, तुला म्हणतो की आशीर्वाद दे, आणि खरंच तू आशीर्वाद दिला. मी एवढंच सांगतो की देव दयाळू आहे. मनापासून तुम्ही जे जे मागाल ते ते प्राप्त होईल. मनापासून जीही इच्छा व्यक्त कराल ती इच्छाही पूर्ण होईल. शेवटी देवानी जे ठरवायचं असतं ते ठरवत ठरवल्या जातं, ते आनंदाने गोड मागायचं असतं. मला विश्वास आहे की मा जगदंब तुम्हालाही भरभरून आशीर्वाद देईल. मा जगदंबेच्या चरणी हीच माझी प्रार्थना आहे की मंचावरील या सर्व ट्रस्टी, विश्वस्त, प्रमुख नेते, पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते व इथं बसलेल्या भक्तांना मा जगदंबे तू भरभरून सुख दे, समाधान दे, आशीर्वाद दे. त्यांच्या मनामध्ये चित्त नेहमी प्रसन्न राहावं एवढी शक्ती दे, ऊर्जा दे. आणि मा जगदंब ही तर आई आहे, आई भवानी, आई जगदंब, आई महांकाली, आई आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आहे. आपल्या सर्वांना मनापासून शुभकामना आणि खूप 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 धन्यवाद.